एका धर्माची संस्कृती पुरेशी नाही, जगातही पुरेशी नाही. तुमचा पुतीन, तुमच्या त्या कुठला तो काय पुतीन आपला तो हल्ला करतो, तो युक्रेनवरती हल्ला करतोय, त्याचं भांडण चालू आहे. ट्रम्प तात्या पाकिस्तानला कुरवाळतात आणि भारताला, दोघांचं भांडण लावून देतात आणि पुन्हा मिटवायचा प्रयत्न करतात. वरून नोबेल पारितोषिक विजेता त्यांना डोहायला लागलेत, पुतीनला डोळ्या अमर होण्याचे डोहायला लागलेत. काय एक एक नग आहेत एक एक. हे हिटलर मेलेला, हिटलरची प्रवृत्ती अजूनही जिवंत आहे. जिनपिंग वेगळा नाही. तैवानचा घास गळ्यात घेण्याचा प्रयत्न हा चीन करतो आहे. मोठी राष्ट्र महासत्ता याच्यासाठी निर्माण होतात का? आणि म्हणून सगळे शस्त्रास्त्र निर्मिती झालेली आहे. हा संबंध तिसऱ्या महायुद्धाचा धोका कायम निर्माण झाला. 10-12 अणुयुद्ध अशा प्रकारच्या देशांकडे, थोडं थांबा, देशांकडे अणुशक्ती निर्माण झालेली आहे. आणि आता हे देश वेगवेगळ्या प्रकारचं आक्रमक बनत आहेत. आणि याच्यात 2-4 जर बॉम्ब पडले तर एकामागे एक सुटेल आणि सगळं जग खलास होईल. माणसाला संहारित संबंध नाश करणारी संबंध भूमिका ही युद्धखोर राष्ट्रप्रमुखाची भूमिका ही आम्हाला विश्वशांती मागणाऱ्या सगळ्या माणसाला मान्य नाही. पाकिस्तानचा मुसलमान किंवा चीनमधला चीनी किंवा कुठल्याही देशात दक्षिण आफ्रिकेतला काळा माणूस, अमेरिकेतला गोरा माणूस, या सर्वांना शांतता पाहिजे. आणि म्हणून शांततेच्या संबंध शांतता का पाहिजे? शांततेमध्येच देशाचा विकास होतो, त्याशिवाय विकास होऊ शकत नाही. शांततेसंबंध जगातली शांतता राहिली तर देशात शांतता नांदेल. आणि मग देशातली शांतता नांदल्यानंतर उद्योग, व्यवसाय एकमेकाला सहकार्य करून, एकमेकाला मदत करून आपल्याला सहजीवन जगता येतं. सर्व ख्रिश्चन धर्म 300 कोटी त्यांची संख्या आहे, मुसलमानाची 200 कोटी आहे, 100-150 हिंदू आहेत. विश्वाच्या घरामध्ये या सर्व धर्माच्या लोकांनी एकत्र कसं राहायचं, उरावर बसून राज्य करायचं, सुखानं का सुखानं गाणं गात गात आनंदानं जगायचं, हा एकच प्रश्न आपल्यासमोर महत्त्वाचा आहे. आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी साहित्यिक महत्त्वाची जबाबदारी पार पाडू शकतात. साहित्यिकाचं एक काम आहे, दुःखमुक्त मानवता हे साहित्यिकाचं महत्त्वाचा ध्येयवाद आहे. ही दुःखमुक्त मानवता भारतात निर्माण व्हावी. पाकिस्तानचा मुसलमान तो राज्य आपल्या विरोध आहे, तिथल्या जनता विरोधात नाही. आणि म्हणून सर्व जनतेला भाकरी मिळावी, सुख मिळावं, समाधान मिळावं, त्याला उद्योगधंदा मिळावा, काम करणे, श्रम करण्याची त्याला संधी मिळावी आणि समान श्रमानुसार त्याला दाम मिळावा, प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळावी, प्रत्येकाला काम आणि कामाप्रमाणे दाम मिळावं, हाच समाजवाद आहे. आणि समाजवाद भारतीय संविधानाच्या संबंध गाभ्यामध्ये कोरलेला आहे. समाजवाद आणि सेक्युलरिझम ही भारतीय संविधानाची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. याला समांतर अशा प्रकारची भूमिका साहित्यिकात घ्यावी, राजकारणात असावी. पण राजकारण आमचं आता दुसऱ्या दिशेला चाललेलं आहे. कामगार विरोधी कायदे करणं, शेतकऱ्यांच्या विरुद्ध कायदे करणं. काल मराठवाड्याच्या 2-4 दिवसामध्ये किती लोक मेलेली आहेत, त्याच्यापूर्वी आत्महत्या किती केल्या? लोक धाय धाय रडतायत गुडघाभर पाण्यामध्ये आणि कंबरे गळ्या इतक्या पाण्यामध्ये शेतकरी तिथले पीक काढून संबंध कुजलेलं पीक दाखवताना दाखवताना गडबडा लोळतोय, तो रडतोय. अनेक बायकांच्या डोळ्यातलं पाणी गेलं. आजीच्या संबंध खांद्यावर असलेलं लेकरू तिथंच मेलं. इतकी भयानक अशा प्रकारची अवस्था ही झाली आहे. आणि ह्याचे शेतकऱ्यांचा कैवार घेणारे राजकारणी काय करतायत? मग गोट्या खेळतायत का? झोपलेत का? दरवर्षी अशा प्रकारचा ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ का येतो आहे? कामगार दरवर्षीच का मरतो? कामगार गरीब का? शेतकरी गरीब का? या प्रश्नाची उत्तरं अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून आणि राजकारणाच्या दृष्टिकोनातून शोधायची गरज आहे. आणि फक्त कवी लोकांनी या शेतकऱ्यांच्या दुःखावरती कविता लिहून चालणार नाही. आता क्रांतिकारक अशा प्रकारची भूमिका कवी लोकांनी घ्यायली. अनेक देशातल्या क्रांत्या कवी लोकांनी केल्या, लेखकांनी केल्या आणि म्हणून भारतातली क्रांती सुद्धा आता कवी आणि लेखकांनी केली पाहिजे. कारण राजकीय पुढारी शरद पवार असो, फडणवीस असो, मोदी असो, शहा असो, हे संस्कृतीचे नायक ठरू शकत नाहीत. खरा नायक आहे सामान्य शेतकरी. तिथला खरा नायक आहे जगाला पोशिंदा जो पोचतो तो आहे. आणि खरा नायक आहे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणारा, इमानदारीनं सत्य पेरणारा हा गुरुजी आहे, शिक्षक आहे. आणि म्हणून अशा प्रकारची संबंध ही एकूण सगळी धाटणी लक्षात घेताना अशा प्रकारचे दिवाळी अंक प्रबोधनासाठी आवश्यक आहेत. भाषण प्रबोधनासाठी असावं, लेखन प्रबोधनासाठी असावं, नवनिर्मिती प्रबोधनासाठी असावी, श्रमाची शक्ती प्रबोधनाच्या संदर्भात व्यक्त व्हावी, राजकारण प्रबोधनासाठी व्हावं. पण बेईमान लोकांनी संबंध जनतेच्या संबंध मीठ चोळून जखमेवरती हे संबंध एक बेईमानी केली आणि संबंध देशाच्या संबंध इतिहास लोकशाहीला धोका निर्माण झाला. आज खरा धोका राजकीय व्यवस्थेचा झालेला आहे. किती गलिच्छ अशा प्रकारचं एखाद्या पुढाऱ्याने दुसऱ्या पुढाऱ्याला आईमाईवरून शिव्या द्याव्यात, त्याच्या पूर्वी मेलेल्या माणसाबद्दल आणि बाईबद्दल त्याच्या मातृत्वाबद्दल शंका निर्माण करावी, हा काय राजकारणाचा खेळ आहे का? आणि त्याच्यावर कोणीच काही बोलत नाही. हे संबंध पातळीवरती विचार करताना अत्यंत गलिच्छ आणि अत्यंत असभ्य अशा प्रकारचं राजकारण झालंय. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व भारताची, महाराष्ट्राची सार्वजनिक व्यवस्था, सांस्कृतिक व्यवस्था, आर्थिक व्यवस्था, सामाजिक व्यवस्था जर दुरुस्त करायची असेल तर शुद्ध प्रबोधन, जे गाडीलकरांनी आपल्या संपादकीयमध्ये दिलेलं आहे, शुद्ध प्रबोधन, शुद्धीकरण ही करण्याची गरज आहे. या शुद्धीकरणाच्या संदर्भातला एक नवा अशा प्रकारचा आशेचा किरण गोंधणच्या निमित्तानं माझ्यासारख्या माणसाला मला वाचायला मिळाला, गोंधणसारखा किरण मला मिळाला आणि या संबंध आशेच्या संबंध किरणाला मी प्रभावित झालो. खरं तर माझ्या मनाचा ध्येयवाद, माझ्या जीवनाचा ध्येयवाद गोंधणमध्ये पाना पानावर दिसलेला आहे. आणि म्हणून गाडीलकरांच्या संपादनाला सहाय्य देणारे, गाडीलकरांच्या शब्दाला समर्पित करणारे हे 54 तुमचे जे विद्यार्थी आहेत, आता या विद्यार्थ्यांना नातू झालेले आहेत आणि हे अजूनही गाडीलकरांचा शब्द पाळतात. आणि गाडीलकरांमधला शिक्षक अजूनही जिवंत आहे, तो समर्थ आहे, तो ज्ञानवंत आहे, तो सात्विक आहे, तो सोज्वळ आहे. आणि म्हणून ही सोज्वळपणाची, चांगुलपणाची बेरीज करण्याची संबंध भूमिका तुम्हाला गुरु आणि शिष्याला मी वंदन करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद. मला थोडं लवकर जायचंय.